नमस्कार मित्रांनो, 12 तारखेला माझा पक्षी गेलेला आहे आणि आता आपण चॅलेंज घेतलं आहे की 7 दिवसात आपली poultry हे ब्रूडिंग पूर्ण करून 7 दिवसात आणि कंपनीला आपण मागं लागून पक्षी लवकरात लवकर टाकता येईल याच्यासाठी आपण 7 दिवसाचं चॅलेंज घेतलं आहे की 7 दिवसात आपली poultry तयार व्हावी. माझा आत्तापर्यंत 15व्या 12व्या दिवसापर्यंत हायेस्ट पक्षी लवकर आलेला आहे. तर आता बघूया आपण की 7 दिवसात आपण poultry पूर्णपणे सगळे नियम सगळे म्हणजे पूर्णपणे कंपनीचे जे फ्युमिगेशन सगळं सगळं म्हणजे पूर्ण प्रोसेस करून आपली poultry 7 दिवसात तयार होईल का नाही हे आता आपण बघणार आहे. तर एक 12व्या दिवशी माझा पक्षी गेला. नंतर काल राहिलेला जो लिंब पक्षी होता तो सुद्धा गेलेला आहे. आणि आता आपण म्हणजे काल मी खत भरून घेतलं आहे, हे बघू शकता तुम्ही माझ्या मागं सगळ्या बॅगा भरलेल्या आहेत, मी खत भरून घेतलं आहे. तर आता आपण आज आहे म्हणजे काल 13वा दिवस आणि आज खत भरून पूर्ण झालेलं आहे. आता पोती भरून बाहेर काढणार आहे आणि बाहेर काढल्यानंतर पूर्ण झाडू मारून बाकीची मग सगळे चिगाड हे नीट आपली वस्तू नीट लावून नंतर सगळे धुयाला आपण चालू करणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या 7 दिवसाच्या जे माझं 7 दिवसात कसं चॅलेंज मी पूर्ण करतोय तर की पूर्ण होतंय का नाही हे तुम्हाला बघण्यासाठी कमेंट करा की पूर्ण होईल का 7 दिवसात poultry, आणि काय काय माझ्याकडनं चुका होते काय काय राहते ते मला तुम्ही सांगावं आणि माझ्याकडून जर काही चांगलं होत असेल तर ते तुम्ही घ्यावं. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. आणि रोज डेली मी आता माझं जे इन्क्रीमेंट आहे 7 दिवसातमध्ये कसं मी चॅलेंज पूर्ण करतोय की नाही हे बघण्यासाठी डेली माझा ब्लॉग बघा. तर आज 14वा दिवस आला आहे आणि आता 21 तारखेपर्यंत म्हणजे आता राहिले 7 दिवस, म्हणजे 21 तारखेपर्यंत आपली ब्रूडिंग कंप्लीट झालं पाहिजे, म्हणजे 20 तारखेलाच झालं पाहिजे तसं. तर बघा माझं पूर्ण चॅलेंज होतं आहे का नाही. तर ठीक आहे, धन्यवाद. आणि आज डेली माझे व्हिडिओ बघा की ज्याने मग काय काय इन्क्रीमेंट होत्या, कसं poultry क्लीन होते.